किती दिवसापासून केलेला प्लॅन आज सक्सेस होणार आहे. तर आज आम्ही निघालो आहोत आहोंच्या वाढदिवसानिमित्त एक लाँग ट्रिपला. त्यासाठी बघितलं तर सगळ्यात आधी झाडांची अरेंजमेंट करून घेतली. कुठे बाहेर जायचं असेल तर असा हा पाईप मी झाडांना लावून घेते. प्रत्येक कुंडीच्या इथे छिद्र पाडलेलं आहे आणि त्यानुसार प्रत्येक झाडाला पाणी जातं. तर ही अरेंजमेंट करून ठेवावीच लागते आणि सगळी अरेंजमेंट झालेली आहे. आणि आता आम्ही निघतो आहोत जायला. आणि आम्हाला इथे बघितलं तर आधी जायचं आहे कल्याणला. कल्याणला स्टे करून आम्ही दुसऱ्या दिवशी जाणार आहोत आमच्या डेस्टिनेशनला. तर ते कुठे आहे ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. आणि कुठे बाहेर जायचं असेल तर सगळं बघावं लागतं. नळ, लाईटी सगळं बंद आहे का सगळं चेक केलं आणि नंतर बॅगा टाकल्या कॅबमध्ये. स्टार्टिंगला आम्ही खूप एन्जॉय केलं आणि स्टेशन जवळ यायला लागलं की तशी आम्हाला झोप यायला सुरुवात झाली. अक्षरशः हलवलं तरी पण हा उठायचं नाव घेत नव्हता. आणि आमचं नेहमीच आहे की कुठेही उतरायचं असेल तेव्हा आधी आम्हाला झोप येते. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो स्टेशनला. बऱ्याच वेळ स्टेशनला ट्रेनची वाट बघितली आणि येताना मी टिफिन बनवूनच घेतलेला. टिफिनला रुईची फेवरेट पनीर मसाल्याची भाजी होती, चपात्या बनवून घेतलेल्या आणि मग जेवण करून घेतलं. बराच वेळ लागणार होता कारण आम्हाला पुन्हा दादरला उतरून, ट्रेन आमची दादरपर्यंतच होती, दादरला उतरून पुन्हा दुसरी ट्रेन पकडायची होती.
आणि इतका सगळा खटाटोप कशासाठी तर आहोंच्या बड्डेसाठी. तर ही ट्रिप प्लॅन स्पेशली बघितलं तर आहोंच्या बड्डेसाठी केलेली होती. आणि असं करता करता प्रवास करता 1 वाजता आम्ही जवळजवळ घरी पोहोचलो.